सर्वसामान्यांचा न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु माननीय श्री संतोष पाटील राज्य प्रवक्ते मराठा स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य नितेश राणे आम्ही लवकरच मुंबईत येतोय तुझी जीप हसडून ठेवायला प्रवक्ते संतोष पाटील मराठा योद्धा क्रांती सूर्य आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेले अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून अनेक वेळा अमरण उपोषण रॅली व अनेक मोर्चे मिळावे घेऊन मराठा समाजाचं प्रबोधन करत आहेत याची केंद्र व राज्य सरकारला जाणीव करून देत आहेत आदरणीय मनोजदादा जरांगे आझाद मैदानावर बेमुदत बसणार आहेत याचाच धसका घेऊन मुख्यमंत्री घाबरले त्यांना स्वतःला काही बोलता येत नाही म्हणून राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी वक्तव्य केलं आहे की जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली तर मनोज जरांगे यांची जीभ काढून ठेवे या विधानावर मी प्रवक्ता माननीय संतोष पाटील या माध्यमाद्वारे मी नितेश राणेंना सांगू इच्छितो की मुंबई हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश आदरणीय बी जी कोळसे पाटील यांनी नुकतेच मीडिया समोर बोलताना सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हायकोर्टात मी स्वतः चार्जशीट दाखल केलं होतं की देवेंद्र फडणवीस हे बलात्कार व मर्डर केसमधील आरोपी आहेत परंतु ते मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांनी चार्जशीट कोर्टातून काढून टाकली अशा व्यक्तीचा नितेश राणे समर्थन करतात हे आश्चर्य वाटण्यासारखं आहे फडणवीस हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे स्वर्गीय प्रमोद महाजन स्वर्गीय विनायक मेटे यांच्या हत्याच्या पाठीमागचं ब्रेन आहेत अशा या क्रूरकर्मा असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच बाजू मांडत आहेत विचारवंत स्वर्गीय नरेंद्र दाभोळकर स्वर्गीय गोविंद पानसरे स्वर्गीय कलबुर्गी सर स्वर्गीय गौरी लंकेश यांच्या हत्येच्या पाठीमागचा ब्रेन हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आहे तसेच दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत विजय होण्यासाठी भीमा कोरेगाव दंगल घडवून आणली त्या भीमा कोरेगाव दंगलीचा मास्टर माइंड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे अशा या ब्रिटिश धार्जिन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेणाऱ्या नितेश राणे यांना याद्वारे आवाहन देतो की आम्ही लवकरच येतोय तुम्ही जिथे असाल तिथे येणार आणि तुमची जीभ हासरून ठेवणार अशी माहिती प्रवक्ते संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीत दिली आहे भारतीय जनता पार्टीचे राज्याच्या मंत्रिमंडळात असणारे मंत्री नितेश राणे यांनी नुकताच महाराष्ट्राचे जे मराठा आरक्षणासाठी क्रांतीसूर्य म्हणून ओळखले जातात की मराठा समाजासाठी म्हणजे अहोरात्र रात्र दिवस हडतात की आरक्षण मिळवण्यासाठी तर अशा क्रांतीसूर्य मनोज दादा जरंगे पाटील यांच्यावरती आज आ, नितेश राणे यांनी एक शाब्दिक हल्ला केला आहे त्यांनी सांगितले की असं की या देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय बेताल ऑक्तो करा कराल तर आपली जीप हसडली जाईल तर माझं या ठिकाणी नितीश राणेंना एक आव्हान आहे की आपण कोणाची बाजू घेऊन किंवा कोणाचा तुम्ही कोणासाठी तुम्ही ढाल म्हणून उभा आहात या तुम्ही ज्याच्यासाठी ढाल म्हणून उभा आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर ह्या देवेंद्र फडणवीस मी सांगत नाही परंतु या मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश आदरणीय बीजे कोळसे पाटील साहेब यांनी नुकतंच सांगितले सांग की ह्या राज्याचा आत्ताचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे हा एका बलात्कारामधला आरोपी आहे आणि एका मर्डर मधला आरोपी आहे हे न्यायालयात त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चार्जशीट दाखल केलेले की हा देवेंद्र फडणवीस फोनी आणि बलात्कारी मुख्यमंत्री आहेत परंतु त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यावेळेला ते चार्जशीट बाजूला केलं म्हणजेच तुम्ही किती लाल मोठेपणा करता आणि कोणासाठी करता तुम्ही स्वतः एक मराठा समाजातील व्यक्ती आहात आणि तुम्ही मराठा समाजातीलच एक नेते म्हणून दादा यांच्यावरती तुम्ही बेताल वक्तव्य करत आहात कोणासाठी करता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोण देवेंद्र फडणवीस तर हे देवेंद्र फडणवीस की ज्यांनी आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आदरणीय स्वर्गीय प्रमोद महाजनजी आदरणीय स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या हत्येच्या पाठींबागचा ब्रेन हा मुख्यमंत्री आहे तुम्ही याच समर्थन करता तुम्ही या राज्यातील एक विचारवंत डॉक्टर दाभोकर सर पानसरे सर कल कलबुर्गी मॅडम गौरी लंकेश यांच्या हत्येच्या पाठिंबाचा असणारा ब्रेन याच्यावरती तुम्ही समर्थन करता या राज्यातील ज्या वेळेला कोरेगाव दंगल घडलेली ही कोरेगाव दंगलीचा मास्टर माइंड हा देवेंद्र फडणवीस आहे त्याचे तुम्ही समर्थन करता म्हणजे तुम्ही किती लाव खोटेपणा करता आणि कोणाचं समर्थन करता की महाराष्ट्रातील नेते म्हणजे सर्व जनता जनते परंतु या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या राज्याची सत्ता चोरून मतदार बाहेरून आणून घेतलेली आहे त्यामुळे लक्षात ठेवा आम्ही मुंबईमध्ये येतोय साहेब तुम्ही कुठं सापडाल त्या ठिकाणी आमचा मराठा समाज आणि सांगलीमधून येणारे लोक तुम्हाला शोधत आहेत की तुमची जीभ काढण्यासाठी याद राहता आम्ही लवकरच येतोय मुंबईमध्ये